जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या सेल्फ सर्टिफाय संदर्भात जे काही या ठिकाणी एडिट टॅब आहे तर तो एडिट टॅब सध्या बघा सुरू आहे आणि ज्या उमेदवारांचं सध्या एडिट करण्यासंदर्भात अजून राहून गेलं असेल किंवा जे काही सेल्फ सर्टिफाय करण्यासंदर्भात राहून गेलं असेल तर त्यांनी लवकरात लवकर बघा सेल्फ सर्टिफाय करून घ्या, कारण आजच्या दिवसाला सध्या बघा वीस तारीख आहे आणि वीस तारीख सध्या जी काही शेवटची तारीख सध्या बघा असणार संदर्भात. तर बरेच उमेदवारांचा कन्फ्युजन होतं की नेमकी एडिट संदर्भात जी काही डेट आहे तर ती लास्ट डेट नेमकी एकतीस मार्चची असणार आहे किंवा मग वीस मार्चची असणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी जे काही खुलासा आहे तर तो खुलासा म्हणजे आपल्याला जी सध्या न्यूज बुलेटिन एडिट संदर्भात बघा प्रकाशित झाली होती तर त्याच्यामध्ये एडिट संदर्भात या ठिकाणी अकरा नंबरचा पॉईंटमध्ये बघा जी काही मुदत असेल तर ती मुदत इथं देण्यात आलेली आहे. म्हणजे उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस ते वीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात येत आहे. म्हणजे जी काही वीस तारीख आहे तर ती वीस तारीख प्रोफाईल एडिट करण्यासंदर्भात, सेल्फ सर्टिफाय करण्यासंदर्भात इथं सांगण्यात आलं होतं. म्हणजे आजच्या दिवसाला सध्या बघा वीस तारीख आहे तर आजच्या दिवसाला तुम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत सध्या बघा संधी असणार आहे. आणि जी काही एकतीस तारीख नेमकी कशासाठी मुदतवाढ देण्यात आली होती तर त्यासाठी बघा ही जी प्रेस नोट आहे पंधरा तीन दोन हजार पंचवीसची प्रेस नोट आली होती, तर जी एकतीस तीन दोन हजार पंचवीसची जी काही मुदतवाढ आहे तर ह्या ठिकाणी बघा ज्या काही आस्थापना आहे, व्यवस्थापना आहे तर त्यांनी अद्यापही जाहिरात ह्या ठिकाणी देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आली. म्हणजे ही जी एकतीस तीन जी मुदतवाढ आहे तर ही संस्था किंवा व्यवस्थापनांना जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात इथं मुदतवाढ देण्यात आलेली होती, बरोबर. म्हणजे ही जी मुदतवाढ आणि एडिट संदर्भात जी काही मुदत असेल तर त्याच्या कोणताही बघा संबंध नसणार आहे. तर एडिटची काही मुदत असेल सेल्फ सर्टिफाय करण्यासंदर्भात तर ती वीस तारखेपर्यंत सध्या बघा असणार आहे, म्हणजे आजच्या दिवसापर्यंत ह्या ठिकाणी असणार आहे. तर ह्याच्यामध्ये बरेच उमेदवारांचे प्रश्न देखील येत होते की सध्या मुदतवाढ जी आहे तर ह्या ठिकाणी बघा मिळणार का, तर ह्या ह्या जी काही वीस तारीख आहे, कारण बरेचसे उमेदवारांचं बरेचसे जे काही ओ टी पी न येण्याचं कारण देखील होतं, बरोबर. ओ टी पी सध्या बघा बरेच उमेदवारांना येत न होते, त्या अनुषंगाने काही उमेदवारांचं अजून देखील सेल्फ सर्टिफाय असेल किंवा एडिट असेल तर ते सध्या बघा केलं गेलं नाही. आणि काही उमेदवारांचं जे काही सध्या आरक्षणासंदर्भात ए सी बी सी संदर्भात जे काही सर्टिफिकेट असेल, बरोबर, तर ते सर्टिफिकेट अजून देखील त्यांना मिळालेलं नाही. तर त्यांना नेमकं कशा पद्धतीने पुढे एडिट करता येईल तर त्या अनुषंगाने आजची बघा इथं वीस तारीख जरी देण्यात आलेली आहे तर ह्याच्यामध्ये मुदतवाढ ह्या ठिकाणी बघा मिळेल किंवा नाही, तर ह्या संदर्भात बघा आज आपल्याला संध्याकाळपर्यंत त्या अनुषंगाने जे काही नोटिफिकेशन असेल तर ते आपल्याला माहिती होईल. तर इथं मुदतवाढ मिळेल किंवा नाही तर ह्याला बघा तुम्ही न त्या ठिकाणी राहता आजचा दिवस वीस तारीख आहे तर वीस तारखेला सध्या बघा जेही असेल तुमचं तर त्या अनुषंगाने सेल्फ सर्टिफाय सध्या करून घ्या. जर मुदत जर ह्या ठिकाणी बघा मिळाली तर तुम्ही पुन्हा अनसर्टिफाय करून जे काही सध्या बघा प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. परंतु मुदतवाढ मिळेल ह्याच्या भरोशावर राहून तुम्ही जर ह्या ठिकाणी अनसर्टिफाय ठेवून सध्या बघा राहू दिलं फॉर्म तर ते तुमच्यासाठी ह्या ठिकाणी बघा धोक्याचं असणार आहे. म्हणून जे सेल्फ सर्टिफाय असेल तर ते सेल्फ सर्टिफाय सध्या बघा तुमच्याकडे ज्या पद्धतीने डॉक्युमेंट अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर कारण ह्याच्यामध्ये आता जर तुम्हाला मुदतवाढ ह्या ठिकाणी बघा कदाचित आपल्याला मिळू शकते, कारण सध्या ह्या ठिकाणी वीस तारीख जी आहे, कारण इथं बघा अकरा ते वीस म्हणजे या ठिकाणी जवळपास जे काही नऊ ते दहा दिवस सध्या बघा एडिट संदर्भात दिले होते. आता जे काही संस्था व्यवस्थापनांना ज्या पद्धतीने पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात ह्या ठिकाणी पंधरा दिवसाची बघा मुदतवाढ मिळालेली आहे, तर त्या अनुषंगाने जे काही सेल्फ सर्टिफाय करण्यासंदर्भात जी काही मुदत असेल तर ती मुदतवाढ मिळेल अशा पद्धतीने बघा ते आपल्याला नाकारता येत नाही. जर इथं मुदतवाढ मिळाली तर आपल्या सर्वांसाठी बघा ह्या ठिकाणी चांगलंच असणार आहे, कारण बरेचसे उमेदवार अजून देखील सेल्फ सर्टिफाय करताना सध्या बघा त्यांना अडचणी निर्माण होत आहे डॉक्युमेंट संदर्भात. तर इथं शक्यता आहे की जी काही मुदतवाढ असेल तर ती सध्या बघा इथं मिळू शकते, परंतु त्या अनुषंगाने जे काही नोटिफिकेशन असेल तर ते आपल्याला संध्याकाळपर्यंत सध्या बघा माहिती होईल. तर इथं बघा जर मुदतवाढ नाही मिळाली तर त्याच्या भरोशावर तुम्ही बघा राहू नका, कारण आज वीस तारीख आहे. तर ज्या पद्धतीने सेल्फ सर्टिफाय असेल तर ते सेल्फ सर्टिफाय तुम्ही करू शकतात. नंतर जर मुदतवाढ सध्या बघा मिळाली तर नंतर तुम्हाला अनसर्टिफाय करून जो काही चेंजेस असेल, बदल असेल तर तो तुम्ही नंतर देखील करू शकतात. परंतु आजच्या वीस तारखेपर्यंत जी काही सध्या इथं संधी देण्यात आली आहे तर ह्या संधीमध्ये स जे काही एडिट असेल सेल्फ सर्टिफाय संदर्भात तर ते संपूर्ण करून घ्या. आणि ज्या उमेदवारांचं कोणत्याही प्रकारचं बघा बदल नाही तर त्यांनी फक्त आपलं जे काही लॉग इन आहे, बरोबर, म्हणजे जी I D password आहे तर ते I D password तुम्ही टाका, कॅप्चा टाका, त्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने बघा डॅशबोर्ड तुमचा ओपन होईल, बरोबर. ह्या ठिकाणी तुमचं संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती असणार आहे. तर इथं तुम्हाला फक्त हे जे काही ॲप्लिकेशन फॉर्म स्टेटस आहे इथं सेल्फ सर्टिफाय अशा पद्धतीने तुम्हाला स्टेटस दिसेल, बरोबर. तर हा स्टेटस दिसल्यावर तुम्ही एक ह्या ठिकाणी बघा समजून जायचं की तुमचा फॉर्म जो आहे तर तो सर्टिफाय झालेला आहे. ह्या ठिकाणी अशा पद्धतीने जर तुमचा स्टेटस आला सेल्फ सर्टिफाय संदर्भात तर ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बघा तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तर इथं फक्त तुम्हाला बघा जी काही प्रिंट असेल phase 2 संदर्भात ह्या ठिकाणी तर हा एक नंबरचा ऑप्शनवरती प्रिंट जी आहे तर ती प्रिंट तुम्ही ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही काढू शकतात आणि ती प्रिंट सविस्तर तुम्ही एकदा चेक करून घ्यायची. त्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीने जे काही सेल्फ सर्टिफाय संदर्भात जो काही शिक्का आहे तर तो शिक्का सध्या बघा त्याच्यामध्ये स्टॅम्प आलेला आहे का, तर त्यानंतर वेगवेगळी जी काही माहिती असेल, बरोबर, सी टेट संदर्भात किंवा टी ई टी संदर्भात शैक्षणिक माहिती असेल, बरोबर, व्यावसायिक माहिती असेल तर ती संपूर्ण तुम्ही चेक करून घ्यायची आहे. तुमचं समांतर आरक्षण असेल, जातीचा तपशील असेल, हे संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती तुम्ही वैयक्तिक सध्या बघा चेक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची तुम्हाला प्रिंट जी आहे तर ती प्रिंट सध्या बघा सेल्फ सर्टिफाय टप्पा दोन संदर्भात अशा पद्धतीने डाउनलोडही करून घ्यायची आहे, बरोबर. म्हणजे ज्यांचं कोणत्याही प्रकारचं बदल नाही त्यांनी देखील प्रिंट सध्या बघा डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यामध्ये ही प्रिंटची सध्या बघा गरज भासणार आहे. तर त्यासाठी फक्त लॉग इन करायचं आहे, ज्यांचं कोणताही प्रकारचा बदल करायचा नाही, फक्त लॉग इन करा. अशा पद्धतीने तुम्हाला डॅशबोर्ड ओपन होईल. इथं जे काही तीन डॉट दिसत आहे हे तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा तुम्हाला एका साईडला डॅशबोर्ड ओपन होईल. या डॅशबोर्डमध्ये इथं जे काही पहिल्या क्रमांकावरती सध्या बघा print self certification certify application form phase two अशा पद्धतीने ह्या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही फॉर्म असेल तर ते पी डी एफ स्वरूपात सध्या बघा डाउनलोड होईल. ही प्रक्रिया तुम्ही मोबाईलमध्ये देखील करू शकतात. फक्त हे फॉर्म तुम्ही डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये हे फॉर्मची गरजही भासणार आहे. तर सध्या आजची लास्ट डेट समजून जे काही सर्टिफाय संदर्भात बघा एकदा तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. जर मुदत मा वाढ या ठिकाणी बघा मिळाली तर पुन्हा तुम्ही अनसर्टिफाय करून जो काही चेंजेस असेल तर तो चेंजेस सध्या बघा करू शकतात. परंतु आता जर तुम्ही अनसर्टिफाय राहू दिलं तर भविष्यात बघा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रेफरन्स सध्या जनरेट होणार नाही. म्हणून आताच तुम्ही जे काही सेल्फ सर्टिफाय असेल तर ते करून ठेवा. जर मुदतवाढ मिळाली तर ते आपल्यासाठीच बघा चांगलं असणार आहे, कारण बरेच उमेदवार त्याच्यामध्ये जे काही एडिट असेल किंवा सेल्फ सर्टिफाय संदर्भात इतर डॉक्युमेंट सध्या त्यांच्याकडे सध्या तरी अवेलेबल नाही, त्या अनुषंगाने सेल्फ सर्टिफाय राहून गेलेलं आहे. बाकीच्यांचं ओ टी पी येत नाही म्हणून देखील राहून गेलं आहे, तर त्यांच्यासाठी इथं मुदतवाढ मिळणे अपेक्षित आहे. जर जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या तरी आज लास्ट डेट समजून सेल्फ सर्टिफाय आहे किंवा नाही ते एकदा तुम्ही चेक करून घ्या. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण देत जाऊ. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.